मी सध्या आहे शिवसेना भवनमध्ये आणि माझ्यासोबत आहेत सुषमाताई अंधारे. ताई, शिवसेना भवनातलं वातावरण तुमचा चेहराच सांगतोय. महाराष्ट्रातले, मुंबईतले जे काही आकडेवारी आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं की गेली 2 वर्ष सातत्याने जे शिवसेनेने परिश्रम घेतले, महत्वाचं म्हणजे महाविकास आघाडीने एकमेकांना जे बूस्ट दिलेलं आहे आणि खूप ताकदीने एकोप्याने या निवडणुका लढलेल्या आहेत. कुठेही छक्के पंजे न करता, हातचं राखून न ठेवता, हा माझ्या पक्षाचा, हा घटक पक्षाचा असं न म्हणता फॅमिली म्हणून जे आम्ही एकत्र कुटुंब म्हणून जे लढलेलो आहोत त्याचा हा परिपाक आणि हे आकडे दिसत आहेत.
आताच आपण शिवसेना भवनमध्ये आहात आणि अनिल देसाई या दक्षिण मध्य मुंबईतले उमेदवार आहेत ठाकरे गटाचे आणि आता तुम्ही पेढा भरवला, तुमच्या डोळ्यात पण अश्रू तरळत होते. काय भावना आहे तुमची?
नाही, हे स्वाभाविक आहे की 2 वर्षापासून जेव्हा आपण कष्ट घेतो आणि त्या कष्टाला फळ येतं तर त्यावेळेला तो आनंद होणं, ते आनंदाश्रू येणं फार स्वाभाविक आहे. आम्हाला सगळ्यात जास्त काळजी वाटत होती अनिल भाऊंची, कारण धारावीसारखा नोखा मतदारसंघ अनिल भाऊंच्यासाठी होता. परंतु जे सगळ्यांनी जे ताकदीने काम केलं आणि सगळ्यात पहिला निकाल आमच्या हातात जो अनिल भाऊंचा आत्ता येतोय तो खूप आशादायक आहे, आम्हाला बूस्ट करणारा आहे. निश्चितपणे विधानसभेच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे खूप सकारात्मक आहे.
दक्षिण मध्य मुंबई असू दे, दक्षिण मुंबई किंवा रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर अशी जी लढत आहे पश्चिम उपनगरातली, तर तिथं पण शिवसेनेचेच दोन गट आहेत की एका ठिकाणी मशाल आणि एका ठिकाणी धनुष्यबाण. तर ह्या तीन महत्वाच्या लोकसभांवरती पण जास्त लक्ष होतं.
होय, आणि आम्हाला अमोल भैयांच्या सीटबद्दल सुद्धा खूप अपेक्षा आहे. आम्ही आशावादी आहोत त्या सीटबद्दल. काही ठिकाणी जे आम्ही थोडेफार मागे पुढे दिसतोय त्याला अजून एक कारण असू शकतं की आमचं निवडणूक चिन्ह कदाचित शेवटपर्यंत पोहोचलं नसेल आणि तो एक परिणाम असू शकतो.
कारण आता हे जे काही पक्षफोडीचं राजकारण झालं तर त्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गट झाला, त्यानंतर शिंदे गट, ठाकरे गट असं झालं. तर त्यामुळे ही जी काही कायदेशीर लढाई होती तर पक्ष चिन्ह गेलं, पक्ष नाव गेलं, तर तुम्हाला वाटतं का की धनुष्यबाण ह्या चिन्हानंतर आता मशाल चिन्ह हे महाराष्ट्रापर्यंत, मुंबईतल्या प्रत्येक मतदारापर्यंत कितपत पोहोचेल, कसं पोहोचेल, ह्याबद्दल काही धाकधूक होती का?
प्रतीकांचं राजकारण निश्चितपणे महत्वाचं असतं. त्या त्या पक्षाचा झेंडा असेल, त्याचं घोषवाक्य असेल, त्याचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल, अशा गोष्टी महत्वाच्या ठरतात. पण सगळंच प्रतीकांचं राजकारण असतं असं नाही. पण हे आम्ही मान्यच करतो की कदाचित कमी वेळेमध्ये आणि लोकांच्या मनपटलावर धनुष्यबाण खूप ठसलेला आहे, त्यामुळे सुद्धा कदाचित काही ठिकाणी आमच्या ज्या काही फेऱ्यांमध्ये मागे पुढे मागे पुढे जे टॉम अँड जेरी सारखं जे दिसत आहे तर त्याचं एक कारण हे सुद्धा असू शकतं.
आणि तसं बघायला गेलं तर मुंबईमध्ये सुद्धा मोदींचा रोड शो झालेला असू देत किंवा शिवतीर्थावरची सभा असू देत आणि अबकी बार 400 पार असा नारा आहे, तर काय वाटतं याबद्दल?
नाही, 400 पार वगैरे कदाचित त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना बूस्ट करण्यासाठी केलं असेल, परंतु आम्हाला माहीत होतं की महाराष्ट्रात कमालीचा अंडर करंट आहे, लोकांना गृहीत धरणं आवडत नाही, फोडाफोडीचं राजकारण लोकांना पटलेलं नाही, या सगळ्यांचा परिणाम हे दिसत आहे.
आता लोकसभा निवडणूक हळूहळू चित्र स्पष्ट होतंय, जसजसं आणखी वेळ सरत जाईल तसं निकालाचं चित्र आणखीन स्पष्ट होत जाईल.
होय, 5 वाजेपर्यंत अजून आपल्याला, म्हणजे आता 1:30 वाजतोय, मला वाटतं 3 वाजता कदाचित आपण खूप ठामपणे जागांबद्दल बोलू शकू, कारण अजून बऱ्याचशा फेऱ्या बाकी आहेत.
त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा येईल, तर या लोकसभेमध्ये जो काही महाविकास आघाडीचा निकाल असेल, ज्या काही जागा येतील, तर त्याचा तुम्हाला विधानसभेसाठी कितपत परिणाम?
नक्कीच फायदा होईल, कारण एक लोकसभा येणं म्हणजे साधारणतः 6 विधानसभांना बूस्ट मिळणं असतं. त्यामुळे आम्हाला नक्की खात्री आहे की आम्ही विधानसभेला सुद्धा फार चांगला परफॉर्मन्स देऊ शकू.
मुंबईतला जर का बघायचं झालं तर रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर अशी एक लढत होती, तिकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं होतं. तर अशा ज्या काही महत्वाच्या जागा होत्या की जसं आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर एक बारामतीची जी लोकसभा मतदारसंघ आहे तर तिथं सुद्धा असे काही महत्वाचे जे काही लोकसभा आहेत मुंबईतले आणि महाराष्ट्रातले, तर त्याच्या विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मला अजून पण विश्वास आहे की आम्ही इथल्या म्हणजे मुंबईच्या तर आम्ही जागा घेऊच घेऊ, परंतु त्यासोबतच आम्हाला विश्वास आहे की काही ज्या लढती मुंबईच्या बाहेरच्या आहेत तर तिथे सुद्धा आमचा परफॉर्मन्स चांगला असेल आणि तो 2-2.5 तासात अजून स्पष्ट होईल. टाकळी.
तुम्ही म्हणालात की धारावीसारखा नौखा मतदारसंघ आहे, तुम्ही स्वतः अनिल देसाईंसोबत अनेक वेळेला तिथं प्रचारादरम्यान गेलेला होता, तुम्हाला सुद्धा तो भाग परिचित आहे. काय सांगाल तिकडचा जो सगळा मतदारांचा ओघ आहे किंवा तिकडे तुम्हाला कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळत होता?
रिस्पॉन्स फारच चांगला होता, कारण काय आहे ना की या मतदारसंघामध्ये धारावी येते, धारावीमधला जो सगळा कष्टकरी वर्ग आहे हा कष्टकरी वर्ग यांच्यासोबत मी अनेक वर्षांपासून काम करते. सोबत वडाळा आहे, कोरबा मिठागर आहे, चेंबूरचा परिसर आहे, PL Lokhande मार्ग आहे, तर हे जे सगळे परिसर आहेत, लाल डोंगर आहे, तर हे माझे रोजच्या कामाचे भाग आहेत. त्यामुळे तिथे माझा डे टू डेचा किंवा 1 to 1 contact असल्यासारखा आहे. त्यामुळे निश्चितपणे या लोकांनी फार आपुलकीने ज्या रॅलीज निघाल्या तर खूप आपुलकीने लोकांनी स्वागत केलं आणि खूप चांगला अनुभव आहे तिथला.
ही जी लोकसभा आहे तर आपण बघितलं की फोडाफोडीचं राजकारण झालं, पक्षांतरं झाली आणि वेगवेगळे गट असे बाहेर पडले, तर ही जी लोकसभा आहे ती पूर्णपणे लोकांच्या, जनतेच्या, मतदारांच्या हातात आहे आणि ह्या सगळ्याचं तुम्हाला काय वाटतं, कसा मतदारांनी विचार केला असावा?
या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा हे स्पष्ट होतंय की या लोकांना गृहीत धरणं आवडत नाही. तुम्ही लोकांना गृहीत धराल तर लोक तुम्हाला जागा दाखवतात. मला वाटते महाराष्ट्रात जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्यावरचा लोकांचा राग लोकांनी व्यक्त केलेला आहे. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. तर आपल्या सोबत आता होत्या शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या उपनेत्या सुषमाताई अंधारे आणि त्यांनी जो आहे तो संपूर्ण ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा मुंबई असू दे, महाराष्ट्र असू दे, जनता त्यांचा जो कौल आहे तो नक्कीच देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. निधी पेडणेकर, lokmat.